आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पदाधिकाऱ्यांची रविवारी महत्त्वपूर्ण बैठक विधानसभा निवडणूक प्रभारी विजय चौगुले व आमदार शहाजीबापू पाटील मार्गदर्शन करणार. शब्दरेखा एक्सप्रेस न्यूज संपादक संतोष साठे. सांगोला तालुका प्रतिनिधी. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेनेची संघटना मजबूत करण्यासाठी रविवार ऑगस्ट 11 रोजी सकाळी 11 वाजता Sadanand multipurpose hall, Miraj road, Sangola या ठिकाणी सांगोला विधानसभा मतदारसंघातील शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, विद्यार्थी आघाडीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी सांगोला विधानसभा निवडणूक प्रभारी नेमणूक केलेले शिवसेनेचे नवी मुंबईचे जिल्हाप्रमुख विजय चौगुले व आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आली आहे. तरी या बैठकीला सांगोला विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन शिवसेनेच्या वतीने करण्यात आले आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगोला विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे मजबूत संघटन निर्माण करण्यासाठी तसेच पदाधिकाऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी रविवार ऑगस्ट 11 रोजी सकाळी 11 वाजता Sadanand multipurpose hall, Miraj road, Sangola या ठिकाणी शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. या बैठकीला नवी मुंबईचे जिल्हाप्रमुख तथा सांगोला विधानसभा निवडणूक प्रभारी विजय चौगुले हे मार्गदर्शन करणार आहेत. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी आमदार शहाजीबापू पाटील उपस्थित राहणार आहेत. या बैठकीला शिवसेना नेते भाऊसाहेब रुपनर, माजी गटनेते आनंद आंबे, युवासेना जिल्हा संपर्क प्रमुख सागर पाटील, माजी नगराध्यक्षा राणीताई म्हे, विधानसभा प्रमुख प्राध्यापक संजय देशमुख, उपजिल्हाप्रमुख जगदीश पाटील, शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे, पंढरपूर तालुका प्रमुख शिवाजीराव बाबर, महिला आघाडी तालुका प्रमुख सीमा इंगवले, युवासेना तालुका प्रमुख दीपक उर्फ गुंडादादा खटकाळे, विद्यार्थी संघटना जिल्हाप्रमुख प्रितेश दिघे, शिवसेना शहर प्रमुख समीर पाटील, शिवसेना विद्यार्थी संघटनेचे तालुका प्रमुख अजिंक्य शिंदे आदी पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. या बैठकीत शिवसेना पक्ष वाढीसाठी चर्चा करण्यात येणार आहे. तसेच पदाधिकाऱ्यांच्या अडचणी, समस्या जाणून घेऊन त्यावर विचारविनिमय होणार आहे. त्यामुळे या बैठकीला सांगोला विधानसभा मतदारसंघातील शिवसेना पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन शिवसेनेच्या वतीने करण्यात आले आहे.